StreeMantraa या चॅनेलवर रोजचे पंचांग जरूर ऐका. पंचांग ऐकल्याने विशेष फायदे होतात. रोजची तिथी ऐकल्याने वैभव स्थिर होते. वार ऐकल्याने दीर्घायुष्य लाभते. नक्षत्र ऐकल्याने पापांचा नाश होतो. योग ऐकल्याने वियोगाचा नाश होतो. करण ऐकल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. आजची तारीख दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस, विश्वावसुनाम संवत्सर, दक्षिणायन, सौर शरद ऋतू, आश्विन मास, शुक्ल पक्ष, तिथी दशमी सायंकाळी सात अकरा नंतर एकादशी, वार गुरुवार, नक्षत्र उत्तराषाढा, त्रिपाद गुरुवार सकाळी नऊ वाजून तेरापर्यंत नंतर श्रवण, योग सुकर्मा रात्री अकरा एकोणतीस नंतर धृती, करण तैतिल सकाळी सात बारा नंतर गरज, चंद्ररास मकर, सूर्यरास कन्या, गुरुरास मिथुन. दिनविशेष विजयादशमी म्हणजेच दसरा, सरस्वती विसर्जन, महात्मा गांधी जयंती, लाल बहादूर शास्त्री जयंती, श्री साईबाबा पुण्यतिथी शिर्डी आणि बुद्ध जयंती. राहुकाल दुपारी दीड ते तीन.